या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानाची रचना म्हणजे काय किंवा शैक्षणिक कार्यक्रमात ज्ञानरचनेची ज्ञानाधारिततेची गरज काय आहे किंवा ज्ञान पाठ्यक्रम आणि अभ्यासक्रम यात काय संबंध आहे याची माहिती पाहणार आहोत. अलीकडे ज्ञानरचनावाद हा शब्द शिक्षण प्रक्रियेत अनेक वेळा वापरला गेला आहे. तर या शब्दाची जी मूळ आहे, जो पाया आहे, तो राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005 आहे. त्याचप्रमाणे बालकाचा मोफत सक्तीचा शिक्षण अधिनियम 2009 मधील कलम 2019 मध्येही ज्ञानाच्या रचनावादाची तत्त्वे आढळून येतात. त्यामुळे त्याची ओळख करून घेणे व वर्गाध्यापनामध्ये जास्तीत जास्त वापर करणे प्रत्येक शिक्षकाचे आद्य कर्तव्य आहे. त्यानुसार शैक्षणिक कार्यक्रमात ज्ञानाधारिततेची गरज स्पष्ट करताना पूर्वज्ञान, शिकण्याची तयारी व अध्ययन अनुभव या गोष्टींचा माहिती असणे आवश्यक आहे. त्यानुसार आपण नवीन अनुभवांना सामोरे जाताना त्या अनुभवाच्या आशयाचा आपल्या पूर्वानुभवाच्या आधारे अर्थ लावून आपण जगत असलेली विश्व समजून घेणे या भूमिकेवर ज्ञानरचनावादाची तत्त्वज्ञान आधारलेले आहे. ज्ञानरचनावादी शिक्षण प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने जॉन डुई, ब्रुनर, पियाजे, वायगोटस्की यांच्या विचाराशी साम्य असलेल्या आणखीन काही शास्त्रज्ञांनी आपले विचार मांडलेले आहे. त्यानुसार ज्ञानरचनावादाची काही प्रमुख तत्त्वे आपल्याला सांगता येतील. तर ज्ञानरचनावादाची तत्वामध्ये ज्ञान हे स्थितिशील नसून गतिशील आहे. मनुष्य हा स्वतः शिकत असतो आणि ज्ञानाची रचना करत असतो. पूर्व अनुभवाच्या आधारे मनुष्य ज्ञान रचना करतो. सामाजिक, भाषिक व सांस्कृतिक आंतरक्रियेद्वारे ज्ञानाची निर्मिती होते. स्थानिक परिस्थितीचा, परिसराचा मोठा वाटा ज्ञानरचनेत असतो. ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापनासाठी या तत्वांचा समावेश वर्गातील अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये करावा लागेल. त्यासाठी प्रथम आपण वर्गामधील ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापन प्रक्रियेची प्रक्रिया समजून घेण्यासाठी पुढील बाबींचा विचार करूया. त्यासाठी ज्ञानरचनावादी वर्गाध्यापन म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये पूर्वज्ञान, ज्यामध्ये शिकवण्याची प्रक्रिया ही सतत चालणारी प्रक्रिया असून त्यानुसार या संज्ञेचा अर्थ बालक विशिष्ट नवीन घटक शिकवण्यापूर्वी त्या घटकाच्या संदर्भातील त्याची आधीची समज किंवा आधीचा अनुभव हा घेता येईल. वर्गातील प्रक्रियेत शिक्षकाला मुलाच्या पूर्वज्ञानाचा विचार करून अध्ययन अनुभवाची निवड व रचना करावी लागेल. त्यामध्ये शिकण्याची तयारी या शीर्ष घटकाखाली शिकणाऱ्याची तयारी, शिकणाऱ्याची शिकण्याची तयारी करण्यासाठी त्याची शिकण्याची इच्छा व पात्रता या दोन्ही गोष्टीमध्ये आवश्यक आहे. त्याप्रमाणे शिकताना त्याची भावनिक अवस्था कशा प्रकारची आहे हे महत्त्वाचे ठरते. भावनिक स्थितीतून भावनिक प्रसन्नतेकडे जाणारी बालकाची मनस्थिती ही शिक्षणासाठी योग्य स्थिती असते. तिसरा जो आहे तो अध्ययन अनुभव. बालकाला ज्या अनुभवाद्वारे नवीन ज्ञान प्राप्त होत असते तो अध्ययन अनुभव म्हणजे जो अनुभव आजवर त्याने घेतला नव्हता असा अनुभव आहे. नवीनता हे त्याचे वैशिष्ट्य आहे. या अनुभवाद्वारे नवीन माहिती कशा स्वरूपात विद्यार्थ्यांसमोर येते यालाही महत्त्व आहे. अध्ययन अनुभव जितके संख्येने जास्त, विषयाला आशयाला सुसंगत व समर्पक, तेवढा अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये नेमकेपणा येतो. असे अध्ययन अनुभव विचारपूर्वक विद्यार्थ्यांना पुरवणे ही जबाबदारी शिक्षकाची आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान, त्याची शिकण्याची तयारी आणि अध्ययन अनुभव या योग्य समन्वय वर्गामधील अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये घडवून आणावा लागेल. वर्गामध्ये शिक्षक जे सांगतील तसेच विद्यार्थी करतात. शिक्षक जे बोलतात तेच विद्यार्थी ऐकतात. जोडवर्ग, मोठे वर्ग, विषयाची संख्या, वेगवेगळ्या चाचण्या, जोडीला एखादे दुसरे अशैक्षणिक काम या परिस्थितीमध्ये वेळेत अभ्यासक्रम संपवण्याची कसरत शिक्षक करत असतो. या प्रक्रियेमध्ये मुलांना किती समजले, काय वाटते, या कोणत्या गोष्टी कठीण जातात, काय अडले आहे यासारख्या गोष्टींना वेळ मिळत नाही किंवा दिलाही जात नाही. लहान मुले उपजतच बहुविध क्षमतेची असतात. ती त्यांच्या अंगभूत क्षमतानुसार, गतीनुसार शिकतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने ज्ञानाचे उपयोजन करतात. बालमानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्राने आपल्याला शिकवले हे धडे वर्गावर्गात मात्र दुर्लक्षिले जातात. शाळांमध्ये बहुतेक वेळा व्याख्यान पद्धती, फलकलेखन, पाठांतर, सराव, गृहपाठ या चक्रीतून जाणे शिक्षकांना व त्यांची सवय लागलेले विद्यार्थी, पालक यांना सोयीचे जाते. अशा पद्धतीने अनेक वर्षे शिक्षणाची प्रक्रिया पार पाडत आहे. म्हणूनच आपण शिकवणे यावर लक्ष काढून घेऊन ते शिकणे यावर केंद्रित केलेले पाहिजे. ज्ञानरचनावादही हेच सांगतो. ज्ञानरचनावादावर आधारित अध्यापन पद्धती, शाळा रंगवणे, फरशा रंगवणे, साहित्य तयार करणे इत्यादी गोष्टी आपणच केल्या आहेत. सगळीकडे शिक्षण क्षेत्रात, कार्यशाळेत, चर्चासत्रात ज्ञानरचनावाद ही संकल्पना चांगली समजली आहे.
त्यामुळे आपण विद्यार्थ्यांना जसे जसे आकार देऊ तसे तसे ते घडत जातात. त्या ठिकाणी विद्यार्थी आपल्या जन्मापासून काही ना काहीतरी शिकत असतो. परिसरातून, समाजातून, कुटुंबातून त्याच्या दैनंदिन जीवनात जे काही कडूगोड अनुभव येतात त्या सर्वांची शिदोरी घेऊन तो शाळेत पाऊल टाकतो. शिक्षकाची समजूत अशी असते की या मुलांना काहीच येत नाही, पण त्या बालकाच्या अंगी काही अनौपचारिक, औपचारिक थोड्या का होईना अनुभवांचा साठा नक्कीच असतो. तर आपण ज्ञानरचनावादाविषयी अधिक जाणून घेऊयात. विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जाणून घेऊन त्याच्या पूर्वज्ञानात भर टाकणे व त्या पूर्वज्ञानाचा उपयोग करून अधिकाधिक अध्ययन अनुभव प्रात्यक्षिक तोंडी लेखी स्वरूपात देणे म्हणजेच ज्ञानरचनावाद होय असे म्हणता येईल. बालकांवर शाळेतील व शाळेबाहेरील घटकांचा व समाजातील वातावरणाचा प्रभाव पडत असतो आणि त्याची दिवसेंदिवस जडणघडण होत असते आणि बालक ते नागरिक हा प्रवास सुरू होतो. पण आपण शिक्षण प्रक्रियेत हे बदल काही एक दिवसात घडत नाहीत. प्रत्येक बालक हा विशेष असतो. त्याच्यात काही ना काही चांगले व छान गुण असतातच. केवळ एखाद्या संधीची आवश्यकता असते तेव्हा बालक स्वतःला सिद्ध करू शकतो. तो सर्वांपेक्षा वेगळा आहे किंवा सामान्य कुवतीच्या बुद्धीचे बालक किती कधी कधी लवकर तर काही वेळेस उशिरा आपल्या बुद्धीची झलक दाखवतात. रचनावादामुळे अध्ययन अध्यापन कंटाळवाणे न होता ते मनोरंजक, प्रभावी बनण्यास मदत होते. डिजिटल शाळा, ISO शाळा या आदर्श शाळा अशाच बनत नाही. त्या आदर्श बनवण्यामागे ज्ञानरचनावादाचा प्रमुख उद्देश असतो. अशा प्रकारे आपण ज्ञानरचनावादाचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे.